कोणी आपल्याबद्दल काय बोलतो याचा विचार अजिबात करू नका, कारण जे बोलणारे असतात त्यांना एकतर आपलं चांगलं पाहवत नसतं किंवा त्यांची लायकीच भंगार असते. आयुष्यात आपल्या भाग्यापेक्षा कर्मावर अधिक विश्वास ठेवा, कारण येणारी वेळ हे तुमच्या भाग्यामुळं नाही तर केलेल्या कर्मामुळं फळ देते, एवढं लक्षात ठेवा. या लाखोंच्या गर्दीत आपल्यासाठी कायम झुकणारा मित्र असावा, पण जिकडे तुकडा टाकेल तिकडे शेपूट हलवत पळणारा नसावा. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका, कारण वेळ दोघांनाही जगासमोर नक्कीच आणते. आयुष्यात काही रिकाम्या जागा राहिल्या तरी चालतील, पण ज्यांची लायकी नाही त्यांना आयुष्यात स्थान देऊ नका. शब्द हे वाऱ्यासारखे असतात, एकदा बाहेर पडले की पकडता येत नाहीत आणि कुणाच्या मनात वादळ उठवतील हे सांगता येत नाही. जगणं असं असावं, असं जगावं की काळही थांबून बघेल. हसणं असं असावं की दुःखालाही वाटावं मी चुकीच्या दारात आलोय. नशिबात असेल ते मिळणारच, पण प्रयत्न असे प्रचंड असावेत की परमेश्वरालाही म्हणावं लागेल, घे, हे फळ तुझंच आहे. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याकडे काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. चुकत नाही असा या जगात कोणीच नाही. फक्त स्वतःची चूक झाकून ठेवायची आणि दुसऱ्याची चूक गावभर पसरवायची असे असतात काही लोक. जीवनात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानांपेक्षा डोळ्यांवर विश्वास ठेवणं. चुकीच्या ठिकाणी गुंतवलेलं मन हे माणसाला माणसाच्या आयुष्यभरासाठी वेदना भोगण्यास भाग पाडतं. जीव लावून जपलेलं नातं जर जीव जाळत असेल तर मन मारून राहिलेलं कधीही चांगलं. लोक बीपीच्या धाकानं मीठ खाणं सोडतात, शुगरच्या धाकानं साखर खाणं सोडतात, पण देवाच्या धाकानं पाप करणं मात्र सोडत नाहीत. जी गोष्ट सहज आणि जास्त प्रमाणात उपलब्ध असते तिची किंमत कमी होत जाते. त्यामुळे स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करा. आयुष्यात प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे, फक्त तिची किंमत वेळ आल्यावरच कळते. चांगल्या व्यक्तीची संगत ही दुकानातील अत्तराप्रमाणे असते. खरेदी करा अथवा करू नका, पण सुगंधाने मन मात्र भरून जाते. दुसऱ्याच्या हिश्शाचं खाल्ल्यानं तात्पुरतं पोट भरतं, पण समाधान शेवटच्या क्षणापर्यंत मिळत नाही. माझ्या डोळ्यांना कसला तरी आजार झालाय म्हणे. मनातून उतरलेली माणसं दिसतच नाहीत. कासवाच्या गतीनं का होईना, पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. तुझ्यासोबत जगायचं राहून गेलं.
तुझ्यासोबत चार पावलं चालायचं राहून गेलं. शरीराच्या वेदनेला इलाज तरी आहे, मनाच्या वेदनेला इलाज तरी कुठं आहे? कागदावर लिहावं की मनातच ठेवावं? आयुष्य असंच सरून जावं.